आपल्या तुम्ही सर्वजण सकाळपासून आजच्या मोर्चामध्ये सहभागी झालेला आहात आणि मला खरंच तुमच्या सर्वांचं खूप कौतुक वाटतं की समाजाच्या लढ्यामध्ये आपण सर्वजण सहभागी होणं हे खूप गरजेचं आहे. मी बघतो जिंतूर परभणी जिल्ह्यातील अनेक गावातून सर्व आदिवासी बांधव आले, तसेच या ठिकाणी सेनगाव, कळमनुरी, औंढा, वसमत याही भागातून, या तालुक्यातूनही अनेक बांधव या ठिकाणी आलेले आहेत. आमच्या महिला इथं वाळकीच्या काही महिला पण या ठिकाणी दिसत आहेत. तर मला असं वाटतं की इथे जे सहभागी होतात समाजासाठी, जे माणसं समाजाला वेळ देतात, आज आपले कामं सोडून इथे येणं ही खऱ्या अर्थानं तुमच्यामध्ये असणारी जिद्द आहे आणि तुमच्या जिद्दीला मी या ठिकाणी मनापासून सलाम करतो. आणि आपण सर्वजण या महिला मंडळींसाठी जोरदार टाळ्या वाजवल्या पाहिजे सगळ्यांनी, की एवढ्या मोठ्या संख्येने या सगळ्या महिला या ठिकाणी या आंदोलनात आलेल्या आहेत. इथे सगळे प्रमुख कार्यकर्ते या स्टेजवर आहेत, सर्वांचे मनोगत या ठिकाणी झाले. आम्ही रिसोडून आलो, त्या रिसोडमध्ये तालुक्यामध्ये आठ दहा गावं आपले आहेत. खूप कमी संख्या आहे आपली आपल्या बांधवांची रिसोड तालुक्यामध्ये. त्यांनी सुद्धा फार चांगल्या प्रकारे मोर्चा काढला. घरामध्ये एक सुद्धा महिला त्या ठिकाणी राहिली नाही, सगळे मोर्चामध्ये आले. ही जिद्द आहे आणि या जिद्दीनं आपण लढलं पाहिजे. आणि आज काही माणसांचं डोकं फिरलेलं आहे. ते गाणे ना, डोकं फिरलं या, काय म्हणतात अंगात आलं या, डोकं फिरलं या. आणि हे काही मंडळी आपल्या विरोधामध्ये, हे काही आमदार आणि खासदार मंडळी आज आदिवासींच्या विरोधामध्ये हे लोक पत्र द्यायला लागलेले आहेत. द्यायला का नाही? इकडे काय हे काही मंडळींनी आपल्या विरोधात पत्र दिले का नाही? काहून बोलणार मागचे दिलेत का काही आमदार खासदारांनी? मग या या ज्या लोकांनी आपल्या विरोधात पत्र दिले त्यांना लाज कशी वाटते आपल्या गावात येऊन मतदान मागायची? त्यांची लायकी आहे का आमच्या आदिवासींचं मतदान घेण्याची लायकी आहे का त्यांची? अरे ज्या माणसाने, ज्या आमदाराने, ज्या खासदाराने आमच्या आदिवासींच्या विरोधामध्ये पत्र दिले अरे कशाला भीक मागायला आमच्या गावामध्ये येता तुम्ही मतदान मागायला? त्यांची लायकी दाखवण्याची तयारी तुमच्यामध्ये राहिली पाहिजे. आता हे माणसं म्हणतात की आरक्षण आरक्षण दुसऱ्याला द्या, हे कसे म्हणू शकतात हे माणसं? यांना कुठून हे दुर्बुद्धी सुचायला लागलेली आहे. अरे हे लक्षात घ्या तुम्ही, हे माणसं आपल्याच गावात फिरतात आणि आपल्याच विरोधामध्ये आपल्याच मतदान घेऊन आपल्याच विरोधामध्ये पत्र द्यायला लागलेले आहेत. यांना पुढे आपल्या गावामध्ये फिरू द्यायचं का? तुम्ही का इकडे घोरपडीसारखे सुस्त पडले? यांना आपल्या गावामध्ये फिरू देणार आहेत का? अरे तुम्ही आमच्या विरोधामध्ये पत्र द्यायला लागलेले आहात आणि आमच्या गावामध्ये आमचं मतदानाचं भीक मागता, तुमची लायकी नाही आमच्या गावामध्ये येण्याची, लक्षात घ्या. आणि म्हणून माझ्या बांधवांना तुम्हाला एक सांगायचं मला की तुम्हाला सगळ्यांना संघटित राहायचंय. हे आजचा मोर्चा ज्या लोकांनी आमच्या विरोधात पत्र दिलेलं आहे त्याला पण हे या ठिकाणी इशारा आहे आमचा, लक्षात घ्या. आणि म्हणून आज इथे असणाऱ्या सर्व बांधवांना मला एकच सांगायचं आणि शासनालाही मला सांगायचं की आमच्या आरक्षणाचा तर विषय तुम्ही स्वप्नामध्ये पण आणू नका हो. आमचा आदिवासी आज जागा व्हायला लागलेला आहे आणि ज्यावेळेस ते तुमच्या विरोधात रस्त्यावर उतरल त्यावेळेस तुम्हाला या ठिकाणी जमीन कमी पडणार आहे, लक्षात. आपला आपला माणूस तुम्हाला सांगतो, रान डुकराला एका दगडात पाडते खाली, पाडते का नाही? आणि आम्हाला सांगायची गरज आहे का ससं कोणीकडे पळायला काय पळायला? मग हे लोक आमचे शिकार करतात का हे लोक? तर माझ्या बांधवांनो लक्षात घ्या, या काही मंडळींनी खरंच त्यांना अजिबात जाणीव नाही आदिवासींची आणि आदिवासींच्या मनाची किंमत नाही, जे सरळ सरळ आम्हाला दुखवण्याची तयारी लोक करतायत. मी त्याचा पहिल्यांदा निषेध करतो आणि शासनाला माझी विनंती आहे की आमचे साडेबारा हजार पद लवकरात लवकर भरले पाहिजे, आदिवासी विशेष पद भरती झाली पाहिजे. हे मुलं जे आमचे तुम्ही आतापर्यंत आमच्या जागा भरल्या नाही त्या ठिकाणी आता तुम्ही याच्या पुढे भरण्याची तयारी तुम्ही दाखवली पाहिजे. आमच्या सत्तर हजार जागा आहेत त्या तुम्ही भरल्या पाहिजे. ठक्कर बाबासारखी योजना आहे त्याला तुम्ही निधी कमी दिला. आमच्या गावात गावावाड्यावर आज पैसे नाही आहेत, रस्ते वगैरे प्रत्येक गोष्टीपासून आम्ही वंचित राहिलो. या बाबतीमध्ये आजचा आदिवासी जागा झालाय आणि तो त्यांचा हक्क मागितल्याशिवाय शांत बसणार नाही. म्हणून माझ्या मित्रांनो, आणि काल परवा एक जे महसूल मंत्री आहेत चंद्रकांत चंद्रशेखर बावनकुळे त्यांनी एक नवीन, इकडं ऐका बरं तुम्ही सगळे इकडं, त्यांनी नवीन एक कार्यक्रम सांगितला त्या महसूल मंत्र्यांनी. ते म्हणले आदिवासीच्या जमिनी भाडे तत्वावर देणार. कोणी मागितली होती हो शासनाकडे मागणी? आपण म्हणलो होतो का आमच्या जमिनी भाडे तत्वावर द्या म्हणून? मग त्या महसूल मंत्र्यांना यांना त्यांना का स्वप्न पडायला लागलं का आता दिवसा पण? आमच्या जमिनीचा, आमच्या आरक्षणाचा तुम्ही इथं लुडबुड करणारे कोण आहे? तुम्हाला कोणी सांगितलं आमच्या विषयामध्ये लुडबुड घालायला? त्याच्यामुळे माझ्या बांधवांनो, यांचा डाव आहे. आपलं आरक्षण असेल, आमच्या नोकरी असेल, आमच्या जमिनीवर सुद्धा यांचा डोळा आता आलेला. म्हणून तुमच्या सर्वांना एकत्र राहणं ही काळाची गरज आहे. आणि म्हणून मला या पूर्ण किती लांबपर्यंत महिला आहेत लक्षात घ्या. आपले माणसं तरी संध्याकाळी तीन चार वाजता गायब होतात, पण महिलांची किती कमाल आहे मला सांगा. या महिला एकत्र आहेत, त्यांच्या मुलाबाळांच्या प्रश्नांसाठी एकत्र आहेत आणि या तरुणांसाठी एकत्र आहेत. हे खरंच तुमचं म्हणावं तेवढं कौतुक कमी आहे. मी जाता जाता मला एवढंच म्हणायचंय की आता आपल्याला लढायचं. मी म्हणणार लढेंगे, तुम्ही काय म्हणायचं? जितेंगे. काय म्हणणार? अहो, म्हणा ना काहीतरी. काय काय मा- काय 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 सुन झाली तसे सुन होऊ नका. लढेंगे. ते दिल्लीत आवाज गेला पाहिजे. लढेंगे, लढेंगे. क्रांती सूर्य भगवान बिरसा मुंडांचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, महात्मा ज्योतिबा फुल्यांचा. धन्यवाद दादा.